पूजाघर म्हणजेच घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कोठे असावे, देवघराची योग्य दिशा कोणती, देवघरामध्ये आपण पायरीप्रमाणे म्हणजे आपल्या पायऱ्या किती असाव्यात आणि पायरीनुसार देवा आपण कसे ठेवावे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. घर असावे घरासारखे असे स्वप्न घेऊन माणूस आपले घर बांधत असतो, ह्या खरेदी करत असतो. प्रत्येकाचे आपल्या घरावर नितांत प्रेम असते. सर्वसामान्य कुटुंबांमध्ये गृहसजावटीचे स्वप्न रंगवताना देवघर कसे असावे, कुठे असावे याचेही नियोजन काटेकोरपणे करत असतो. देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन, भोजन ह्या सर्व गोष्टींचा अंतर्भाव असतोच, परंतु देवघर आणि देवारा कसा आणि कोणत्या दिशेला असावा याचे शास्त्रयुक्त मार्गदर्शनही अनेक जण घेत असतात. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे, देवघराची योग्य दिशा कोणती, देवघराशी संबंधित काही खास वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकतात. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य म्हणजेच पश्चिम आणि दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरांमध्ये विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे सांगितले जाते. पूजाघरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, अगरबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. पूजाघरात पांढऱ्या किंवा पिवळसर रंगाची संगमरवरी फरशी जरूर बसवावी.
देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्या. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे असे सांगितले जाते. तसेच देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक असते. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रात वर्ज्य मानले गेले आहे. अन्य देवी देवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्या असाव्यात. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तेथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावे असेही सांगितले गेलेले आहे. देवघरात महादेवांची, शंकरांची मूर्ती अगर फोटो पूजले जाऊ नयेत अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. देवघरात शनीची पूजा करू नये. घरात मारुतीचा फोटो कुठेही असल्यास चालेल, पण देवघरात ठेवू नये असे म्हटले जाते. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये असे सांगितले जाते. देवघरात यंत्रे असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर मांडावीत. एकाच देवाचे दोन अगर जास्ती मूर्ती पूजेत असू नयेत. एकाच देवतेची मूर्ती किंवा फोटो असेल तर हरकत नाही. देवघरात स्टोरेज करताना तेल, वाती, अगरबत्ती, तूप ह्या साहित्यांचा विचार करून कप्पे बनवावे. <clears throat> शिवाय हात पुसायला रुमाल लागतात, देवाचे वस्त्र असतात, तामण, तांब्या अशा वस्तूंसाठी पण नीट जागा हवी. देवघरातील सजावटीचे सामान्य पण तेथेच राहतील याची काळजी घ्यावी. काही घरांमध्ये अगदीच कमी जागा असते, तेथे देवघर भिंतीवर अडकवावे लागते आणि उभ्यानेच पूजा करावी लागते. अशा ठिकाणी पूजेचे साहित्य अन्य ठिकाणी पण पटकन हाताला लागेल असे ठेवावे. योग्य त्या प्रकाश व्यवस्थेमुळे देवघरात सौंदर्य वाढते. योग्य प्रकाश व्यवस्था देवघराच्या शांततेत आणि पावित्र्यात भर घालते. देवघरात प्रकाश आणि व्यवस्थेबरोबर हवा खेळती राहण्यासाठी विचारही महत्त्वाचा असे सांगितले जाते. तर तुम्हाला समजलंच असेल की आपला देवघर आणि आपल्या देवघरामध्ये कोणकोणत्या मूर्त्या असाव्या, फोटो असावेत आणि तुम्हाला कोणत्या उंचीचे समांतर असले पाहिजे हे खूप महत्त्वाचे आहेत. तर देवघरामध्ये आपण देव्हारा आपला कसा असावा तेही जाणून घेऊया. देवघर शीशम म्हणजेच सागाच्या लाकडाचे असावे. आकार 17 बाय 17 किंवा 21 बाय 21 किंवा 25 बाय 25 मापात असावे. देवघराला 3 किंवा 5 पायऱ्या असाव्यात.
आणि देवारांचे क्रम कसे असावे ते बघूया. पहिली पायरी म्हणजे तुम्हाला याच्यात दिसतंय व्हिडिओमध्ये तसं तुम्ही क्रमशः लावू शकतात. क्रम वरील फोटोप्रमाणे. पहिली पायरी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती. दुसरी पायरी स्वामींच्या डाव्या बाजूस कुलदेवतेचा टाक आणि उजव्या बाजूस कुलदेवतेचा टाक, त्यांच्या बाजूस भैरवाचा टाक. तिसरी पायरी पूर्वाभिमुख ईशान्य दिशेचा देवारा. विचारात घेता दिशान्येस गणपती डाव्या सोंडेची मूर्ती, त्याच्या बाजूस लंगडा बाळकृष्ण, त्याच्या उजव्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती, तिच्या उजव्या बाजूस नंदी नाग विरहित महादेवांची पिंड. चौथी पायरी पूर्वपार परंपरा असेल तर पितरांचे टाक ठेवावे, नवीन प्रथा मांडू नये. पाचवी पायरी दक्षिणेकडून पिवळ्या लाल रंगाच्या आसनावर श्रीयंत्र, पांढऱ्या आसनावर श्री महामृत्युंजय मंत्र किंवा कुबेर मंत्र ठेवावे. तर तुम्हाला समजलंच असेल की आपल्या आपल्या देवघरात पायरीनुसार देव कसे ठेवावे आणि कोणत्या दिशेला देवारा असावा आणि त्याचे पावित्र्य काय आहे, तर आजच्या व्हिडिओ आपण जाणून घेतला आहोत. आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आवर्जून सांगा. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.